कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे, कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे, कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर, वकील, इंजिनियर आहे, पण मी छाती ठोकून सांगते माझा बाप इमानदार शेतकरी आहे, इमानदार शेतकरी आहे.
शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी या मागणीसाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाच्या वतीने जो आहे तो भव्य असा ट्रॅक्टर मोर्चा अमरावती येथे काढण्यात आलेला आहे. अमरावतीच्या संत गाडगेबाबा समाधी मंदिर परिसरातून हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. माझ्या मागे आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि याच मोर्चामध्ये एका चिमुकलीने शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय तीव्र पद्धतीने मांडण्यात मांडल्या आहेत. ती चिमुकली सध्या माझ्यासोबत बोलण्यासाठी आहे. दीदी, नाव काय तुझं,
मनश्री श्याम टाले.
काय वय काय तुझं?
अकरा.
बरं, तू ज्या ठिकाणी आत्ता जे भाषण केलं ते आम्हाला पुन्हा ऐकवशील एकदा?
हो. जय भवानी, जय शिवाजी, जय जवान, जय किसान. इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी मायबापांचे मी मनश्री टाले मनापासून स्वागत करते. कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे, कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे, कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर, वकील, इंजिनियर आहे, पण मी छाती ठोकून सांगते माझा बाप इमानदार शेतकरी आहे, इमानदार शेतकरी आहे. विराट सतरा करोडात गेला, धोनी पंधरा करोडात गेला, जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला, झाडावर लटकून मेला. भारत कृषीप्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो. एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा. खेळाडूंसारखे करोडो नको, फक्त शेतमालाला भाव द्या, शेतमालाला भाव द्या. मोदी साहेब, आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू, पण शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट नाही तर अर्धे करून ठेवले. फडणवीस साहेब, आपण तो सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले. आठवते का मित्रांनो टरबूज साहेबांचे शब्द, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आता सातबारा करा कोरा, नाहीतर खुर्ची सोडा सोडा सोडा. आता मायबाप शेतकऱ्यांनो, आता हे आंदोलन चालू ठेवायचे जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही. शे कापसाला बारा हजार, सोयाबीनला सात हजार, हरभऱ्याला आठ हजार भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू. आता सरकारला, या घोटाळ्या सरकारला वठणीवर आणण्याकरिता सर्व शेतकऱ्यांना एकजूट व्हावे लागेल. चल चला मग घोषणा देऊ, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
एकूणच ज्या शेतकऱ्यांच्या ज्वलंत भावना आहेत त्या तिने अतिशय कमी शब्दात आणि अतिशय कमी वेळामध्ये मांडलेल्या आहेत. या ठिकाणी तिचे वडीलसुद्धा माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आज शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी हा मोर्चा निघालेला आहे, तुमच्या चिमुकलीने जे आहे ते भाषण या ठिकाणी केलेलं आहे, काय सांगाल तिच्याबद्दल, काय सांगाल?
शेतकऱ्याची परिस्थिती सध्या आहे, हे लहान मूल आजपासून जाणत आहे की शेतकऱ्याची कंडिशन कशी आहे. पाच वर्षाच्या आधी सोया सोयाबीन आम्ही सात हजार विकलं आणि आज तीन हजार अडतीसशे रुपये विकावं लागून राहिलं. हे मुलं आमचे पाहत आहेत. या मुलांना क- दिवाळी साजरी होत नाही, त्या शिक्षणाचा पैसा मिळत नाही. जिथं स- कापसाला दहा वर्षाच्या आधी, पाच वर्षाच्या आधी दहा हजार रुपये भाव होता. आम्ही कापसाची वेची पाच रुपयावरून दहा रुपये दिली होती. आज कापसाची वेची दहा रुपये आहे आणि सा कापसाचा भाव सात हजार रुपये झालेला आहे. हा शेतकऱ्याला परवडणारा विषय नाही आहे. म्हणून एक आपले मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं, सरकार निवडून आलं, पण अजिबात विचार करत नाही. हे आम्ही याच्यासाठी मांडण्यासाठी आलेलो आहोत.
तर एकूणच शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, ज्या भावना आहेत आणि कर्जमुक्तीचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला घेऊन आज हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जो आहे तो भव्य ट्रॅक्टर मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. या मोर्चाला शिवसेनेचे जे खासदार आहेत अरविंद सावंत ते सुद्धा उपस्थित आहेत. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.